नमस्कार. आजपासून संपूर्ण महाराष्ट्रात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना लागू. महिलांच्या आरोग्याच्या समस्या कमी करण्यासाठी स्वच्छ इंधन पुरविण्यास भर. एल पी जी गॅसचा वापर सुरक्षित असल्याने या इंधनाच्या वापरावर प्राधान्य. प्रत्येक पात्र कुटुंबाला वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार. या योजनेचा लाभ बेचाळीस लाख सोळा हजार चारशे बारा कुटुंबांना होणार. संरक्षण यासाठी सहाय्यभूत ठरेल. ज्या कुटुंबाकडे राशन कार्ड आहे आणि ते आधार कार्डाशी लिंक असणं आवश्यक आहे, म्हणजे त्याची के वाय सी असेल तरच तुम्ही या योजनेशी पात्र असाल. याशिवाय तुमचे आधार कार्डसुद्धा अपडेट पाहिजे. महिलाचे वय साठ साठपेक्षा जास्त नसावं असे योजनेचे नियम आहे. म्हणजे थोडक्यात काय, ती हे जे योजना आहे सर्व या निवडणुकीच्या हिशोबाने तयार केलेल्या आहे. जसं मगाशी लाडकी बहीण, लाडका भाऊ आणि काही अन्नपूर्णा योजना. म्हणजे थोडक्यात काय, मतं घेण्यासाठीचे सर्व. बघूया मत झाल्यानंतर काय होईल, ह्या बदलाविषयीची माहिती तुम्हाला कळेल. महिलांसाठी नवीन दुसरी योजना, महिलांसाठी पिंक रिक्षा योजना सुरू. जी आर आला, महिला मुली लाभ घेऊ. महिलांसाठी पिंक ॲटो रिक्षा योजना. या योजनेअंतर्गत सरकार बेरोजगार महिलांना वीस टक्के सबसिडी देणार आहे. तर संबंधित लाभार्थी एकूण खर्चाच्या दहा टक्क्यासाठी जबाबदार असतील. उर्वरित सत्तर टक्के बँक कर्ज कव्हर करतील. थोडक्यात कर्जच आहे एक प्रकारे, बरोबर आहे. म्हणजे कर्जबाजारी करणं हे सरकारचे ते काम असेल. असं काहीसं ही योजना आहे. आपल्याला माहितीच आहे, विधानसभेच्या निवडणुकीसाठी अनेक प्रकारच्या योजना सरकार आणत आहे. असं म्हटलं जात होतं, जे बजेट आहे ते मतासाठीचं बजेट. जसं इथे लाडकी बहीण योजना येणं, लाडका भाऊ योजना, अन्नपूर्णा योजना, पिंक रिक्षा योजना, हे सर्व याचाच एक प्रकार. आणि आताच पहा तुम्ही विधान परिषदेच्या निकाल जर आपण पाहिला, विधान परिषद निकालामध्ये भाजपची जास्ती संख्या आलेली आहे. हा प्रश्न निर्माण. हा व्हिडिओ मला कसा वाटला जरूर कमेंट करा. व्हिडिओबद्दल लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.